मधमाशीचं प्रमाण चांगलं आहे. आहे का?
नाही, मधमाशी चांगली.
हां, बरं साहेब.
मधमाशी आपल्याला.
साहेब, तुमचा आम्हाला थोडा परिचय सांगा बरं.
मी कारखेले निळकंठ विठ्ठल.
हां.
निळकंठ विठ्ठल कारखेले.
बरं, आता आपण या वांग्याच्या प्लॉटवरती आलोय, बरोबर?
हां.
या वांग्याला तुम्ही पूर्वी तुमचा प्रॉब्लेम काय होता बरं?
नाही, आमच्या याला पहिली कळी कमी होती आणि आता हे सोडल्यामुळं
कळी कमी होती, बरोबर.
कळीचं प्रमाण वाढलंय.
हां. बरं, आता आपण पाहतोय आपली जी टेक्नॉलॉजी आहे तुमच्या हातामध्ये बॉस, बरोबर ना?
हां.
आता हे सोडून किती दिवस झाले बरं?
15 दिवस झाले सर, ते 12 ते 15 दिवस.
बरं, आता हे 12 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला बदल काय काय दिसतोय?
हा, कळीचं प्रमाण वाढले, फुलं चांगली वाढले, थोडी जाड कळी दिसते.
आहे का नाही?
हं.
एकदम फुलं आपण पाहतोय, जबरदस्त फुलं, म्हणजे प्रत्येक शेंड्यामध्ये याला फुल भरपूर आहे, बरोबर ना?
हं. फुल भरपूर आहे. फुटवा जास्त आहे.
फुटवा पण चांगला आहे, परत नवीन शेंडा पण चालू आहे आणि पार शेंड्यापर्यंत इथं कळी आहे, बरोबर?
हा, शेंड्यावर.
म्हणजे तुम्हाला ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं एक 10-12 दिवसामध्ये चांगला बदल दिसायला लागलाय.
चांगला बदल झाला आहे.
ओके, म्हणून तुम्ही आता परत आता पुढं काय करायचं या नियोजनासाठी तुम्ही आम्हाला बोलवलं, बरोबर ना?
परत हां. बरोबर आहे. हां.
तुम्ही समाधानी आहेत ना?
समाधानी आहे.
ओके, धन्यवाद.